शिरोळ तालुक्यातील औरवाड गणेशवाडी रस्त्यासाठी तब्बल 10 कोटी रुपये खर्च करून ही रस्त्याची 2 महिन्यात चाळण झाली आहे. या निकृष्ट कामाच्या संदर्भात स्वराज्य क्रांती जन आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग जयसिंगपूर या कार्यालयाला वारंवार निवेदन देऊनही कंत्राटदार यांच्यावर कोणत्याही प्रकारे ठोस कारवाई झाली नसल्यामुळे स्वराज्य क्रांती संघटनेकडून सार्वजनिक बांधकाम विभाग Kolhapur येथे कंत्राटदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करावी यासाठी 10/8/2025 पासून बेमुदत धरणे व आमरण उपोषण चालू केले आहे. यावेळी स्वराज्य क्रांती जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय आदमभाई मुजावर, जिल्हाध्यक्ष माननीय कैलास काळे, जिल्हा उपाध्यक्ष राजीव गाडीवडर, तालुका अध्यक्ष गजानन पवार, शहराध्यक्ष संजय पवार, सुनील गोसावी, अमित कोळी, परशु शिंगाडे व राजू कुराडे, तसेच यशवंत ब्रिगेड जिल्हाध्यक्ष माननीय संदीप हजारे, यशवंत ब्रिगेड महिला पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सीमा झोरे, यशवंत ब्रिगेड पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय प्रकाश गोरड व यशवंत ब्रिगेड पदाधिकारी यांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.
अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, Kolhapur. आज आंदोलनाचा दुसरा दिवस. शिरोळ तालुक्यामध्ये औरवाड गणेशवाडी या नियोजित रस्त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम करून शासनाची फसवणूक केली असल्यामुळे संबंधित ठेकेदार आणि त्यात जबाबदार असणाऱ्या उपअभियंता शिरोळ, कनिष्ठ अभियंता शिरोळ यांच्यावर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी मागील 2 दिवसापासून आम्ही इथं धरणे आंदोलन सुरू केले आहे. 2 दिवसात निर्णय न झाल्यास बुधवारपासून आमरण उपोषण करणार आहे. शासनाने वेगवेगळे परिपत्रकं जाहीर केलेले आहेत आणि त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी त्या कामाची तपासणी, त्या कामाला व्हिजिट म्हणजे भेटी द्यायची आहेत आणि ती मटेरियल योग्य प्रकारचे आहे की नाही याची माहिती शहानिशा करूनच मग ते मटेरियल वापरण्यास परवानगी द्यायची आहे. आज शिरोळ तालुक्याच्या उपअभियंत्यांनी यामध्ये कोणत्याही प्रकारचं मटेरियलमध्ये तपासणी केलेली नाही असं आम्हाला समोर दिसत आहे. कारण ते स्वतःच आज अधीक्षक अभियंत्यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सदरचा 900 किलोमीटरचा रस्ता, 900 मीटरचा रस्ता हा खराब आहे आणि तो काढून आम्ही पूर्ण करायला लावतो म्हणून. तुमची जबाबदारी होती की काम चालू व्हायच्या आधीच जिल्हाध्यक्ष कैलास काळे यांनी त्याचा पाठपुरावा करून निकृष्ट कामाची माहिती आणि मालाची तपासणी करण्याबाबत वेळोवेळी सूचना केलेल्या असताना देखील तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी सर्वजण तिथं उपस्थित असताना देखील रस्ता जर खराब होत असेल तर याला सर्वस्वी जबाबदार उपअभियंता हे आहेत आणि आम्ही त्यांच्यावर ठपका ठेवत आहोत. यानंतर एखादा पॅचवर्क करायचा असेल तर त्या संदर्भात शासनाच्या मोठ्या गायडन्स आहेत. तो वेडावाकडा पॅचवर्क काढायचा आणि तो 2 चौरस फुटामध्ये तयार करायचा, त्याचं खराब झालेलं मटेरियल पूर्ण बाहेर काढायचं आणि त्यामध्ये 100 ते 120 डिग्रीने डांबर मारायचं आणि त्यामध्ये डांबराचं किमान 100 टेम्परेचर असावं या उद्देशाने दगड माती दगड आणि जे जे मटेरियल वापरायचं ते वापरायचं आहे. असं असताना या अधिकाऱ्याने कोणत्याही प्रकारची त्यामध्ये तपासणी केली नाही, त्याचं टेम्परेचर ठेवलेलं नाही आणि त्यामुळे शासनाचा मोठा नुकसान, 10 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आमची मागणी अशी आहे की या अधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि त्यांच्या प्रॉपर्टीतून सदरचे पैसे वसूल करावेत अशी आमची आग्रही भूमिका आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहू राजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.